मंडळी, उद्योगांच्या वार्षिक उलाढालीच्या गणनेतून निर्यात निकष वगळण्याची तरतूद केली असून एम एस एम ई उद्योगांना भीती न बाळगता अधिकाधिक निर्यात करण्यात प्रोत्साहित करत आहेत. मंत्रालयामार्फत उद्योगांना ऑनलाईन पोर्टलवर उद्योगांची नोंदणी करून उद्यम नोंदणी किंवा उद्यम आधार प्राप्त करता येतो. परंतु हा उद्यम आधार किंवा उद्योग आधार काढण्यापूर्वी आपल्याला दहा गोष्टी माहीत असणे आवश्यक आहेत. या दहा गोष्टी कोणत्या ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शासन निर्णय या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, उद्योग नोंदणीची ठळक वैशिष्ट्ये आपल्याला माहीत असावीत. आपण H T T P S double colon double slash Udyam registration dot G O V dot in oblique Udyam registration या पोर्टलवर उद्योग चालू केल्यानंतर स्वयंघोषणेने कोणालाही उद्योगाची नोंदणी करता येईल. केंद्र शासनाच्या सिंगल विंडो सिस्टमचे हे पोर्टल वगळता इतर कोणतीही खाजगी ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रणाली, सेवा, एजन्सी किंवा व्यक्ती एम एस एम ई नोंदणी करण्यासाठी किंवा प्रक्रियेशी संबंधित कोणतीही व्यक्ती या प्रक्रियेसाठी अधिकृत किंवा पात्र नाही. या पोर्टलचा उद्देश उद्योजकांसाठी व्यवहाराचा वेळ आणि खर्च कमी करणे, तसेच व्यवसायाची आणि उद्योगाची सुलभता व उद्योगांना प्रोत्साहन देणे हा आहे. उद्योग नोंदणीची ही प्रक्रिया संपूर्णपणे डिजिटल आणि पेपरलेस आहे. नोंदणी करताना कोणतेही दस्तऐवज अपलोड करण्याची आवश्यकता नाही. उद्योग नोंदणी प्रक्रिया पूर्णपणे विला विनामूल्य असून उद्योग नोंदणी करण्याकरता कोणताही खर्च किंवा फी कोणालाही द्यावी लागत नाही. ई प्रमाणपत्र. उद्योग नोंदणी प्रमाणपत्र नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर ऑनलाईन दिले जाते. ई प्रमाणपत्रात डायनॅमिक क्यू आर कोड असून यातून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या पोर्टलवरील वेबपृष्ठ आणि उद्योगविषयीच्या तपशिलाबाबत माहिती प्राप्त केली जाऊ शकते. उद्योग नोंदणी किंवा अद्ययावत प्रक्रियेमध्ये उद्योगांनी घोषित केलेली तथ्ये आणि आकडेवारी चुकीची किंवा दडपली असल्यास असे उद्योग दंडास पात्र ठरतील. ऑनलाईन प्रक्रियेत आयकर, वस्तू आणि सेवा कर, ओळख क्रमांक म्हणजेच G S T I N पूर्णपणे समायोजित आहे. गुंतवणूक आणि उद्योगांच्या उलाढालीचा तपशील आपोआप डेटाबेसमधून घेतला जातो.
ज्या उद्योगांची ई एम दोन किंवा यू ए एम नोंदणी आहे किंवा एम एस एम ई मंत्रालयाअंतर्गत कोणत्याही प्राधिकरणाद्वारे जारी केलेली इतर नोंदणी आहे, अशा उद्योगांना पोर्टलवर स्वतःची पुन्हा उद्योग नोंदणी करणे आवश्यक आहे. कोणताही उद्योग एकापेक्षा जास्त उद्यम नोंदणी दाखल करू शकत नाही. तर अशा या दहा महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला उद्योग आधार किंवा उद्यम आधार काढण्यापूर्वी माहीत असणं आवश्यक आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.